आपलं औंढा नागनाथ म्हणजे बारा ज्योतिर्लिंगापैकी आठवं ज्योतिर्लिंग आणि या आठव्या ज्योतिर्लिंगामध्ये असणारे आपले दरवर्षी प्रमाण होणारे काकड आरती. आपल्या औंढा नाग नगरीमध्ये असा कुठलाही व्यक्ती नाही ज्याला आपल्या औंढा नागनाथ मंदिरामध्ये होणारी काकड आरती ही माहिती नाहीये. वारकरी संप्रदायातील जे आहेत सर्वजण, त्या वारकरी संप्रदायाला आपण या काकड आरतीचा इतिहास आणि काकड आरतीचा वारसा आपल्याला कसा लाभलाय तो जाणून घेण्याचा आपण आज प्रयत्न करणार आहोत.
हिंदू धर्मामध्ये चातुर्मासाला अनन्यसाधारण असं महत्व आहे. हा चातुर्मास साधारणपणे आषाढ पौर्णिमेपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत करण्याची प्रथा आहे. आपला मात्र औंढा नागनाथ ते मला गेल्या दोन अडीचशे वर्षाचा इतिहास जो माहीत आहे त्यानुसार हा काकडा औंढा नागनाथ येथील जहागीरदार मंडळी होती पूर्वी इथल्या व्यवस्थापनामध्ये.
गुरु असलेले तुकारामजी खुळखुळे, बापूनरावजी माताडे, दत्तापुरी,
आबाशास्त्री देव आहेत, गणपत पुराणिक आहेत, उत्तमराव देशमुख आहे, बापनरावजी माताडे आहेत, रामभाऊ तपोनकर आहेत.
नागनाथ पाटील,
आणि ही काकडाची परंपरा सनातन धर्माची असल्या कारणाने सनातन काळापासून, फार जुन्या काळापासून या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
तर आम्ही हे परंपरा या ठिकाणी गवळणी, अभंग, बहिरा, मुका हे असे गाऊन आम्ही काकड आरतीची सांगता करीत असतो.
नमः पार्वती पते हर हर.